नमस्कार मंडळी, सर्व काही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, शेती व्यवसाय शेती व्यवसाय म्हटलं तर आपल्याला प्रत्येक काही ना काही अडचणीला समोर जाऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता, जर आपल्याला मका पीक पेरायचं म्हटलं तर त्याला साधारणतः पहिलाच पंचवीस ते तीस हजार रुपये एकरी खर्च येतो, खता बियाणा संपूर्ण खर्च म्हटलं तर तर तेव्हा कुठंतरी पीक येतं. तर मंडळी, या पिकाचा खर्चाला बी शेतकरी सामोरं जातो. पण मंडळी, आता एवढं करून सुद्धा आता शेतकऱ्याच्या मका पिकावर आता दुसराच भयंकर आता रोग आला आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता, तर आता मका पिकावरती आता एक वेगळाच भयंकर रोग. तर अशा प्रकारची मक्काचे पीक आपले लाल होत आहे, दिसतंय का? आणि हेच पीक लाल होऊन वाळून जात आहे. मग शेतकऱ्यांनी आता नेमकं शेती करावी तरी कशी? कारण मका पिकावर आळे पडली त्याला औषध फवारतो, दुसरं काही असलं त्याला हे करतो. आता याला इलाज तरी करावा काय शेतकऱ्यांनी? म्हणजे <clears throat> हे पीक लाल होते, लाल होऊन गेलं की पूर्ण वाळून लगेच काहीच राहत नाही. एक तर बियाणे खूप महागाची, खते महागाची, आणि शेतकऱ्याच्या पिकांनी जर अशा प्रकारचं केलं तर शेतकऱ्यांनी आता शेती करावी तरी कशी? म्हणजेच शेतकऱ्यांना आणखी एक नवीन नवीन संकट समोर जावंच लागतंय. म्हणजेच पहिलेच ते मका पिकाला पंचवीस ते तीस हजार रुपये एकरी खर्च येतो आणि पुन्हा जर अशी पिकं बसायला लागली तर शेतकऱ्यांनी आता मक्काची पिकाची शेती करावी की नाही करावी हा प्रश्न पडतोय.